न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी पाथर्डी तालुक्याचा दौरा करून नैसर्गिक आपत्तींमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्याशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत विविध शासकीय योजनांचा लाभ गरजू शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचविण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला दिलेत. पाथर्डी तालुक्यात नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या क्षेत्राची पाहणी करताना जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला. शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजना, त्यांचा प्रत्यक्ष लाभ आणि कृषी यांत्रिकीकरण योजनेचा सविस्तर आढावा त्यांनी यावेळी घेतला. प्रशासनाकडून शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांनी पाथर्डी येथील उपजिल्हा रुग्णालयासही आकस्मिक भेट दिली. त्यांनी रुग्णालयातील विविध विभागांची पाहणी केली. उपचार घेत असलेल्या रुग्णांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची आणि मिळणाऱ्या उपचारांची विचारपूस केली. रुग्णालयातील डॉक्टर आणि वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना रुग्णांना तत्पर आणि दर्जेदार आरोग्यसेवा पुरविण्याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलंय. या दौऱ्याप्रसंगी उपविभागीय अधिकारी प्रसाद मते, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांच्यासह महसूल, कृषी आणि आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.